City News, वसा जनसेवेचा.
कोविड नाईन्टीन काळापासून नेहमी चर्चेत असलेले बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात करोडो रुपयांचा विविध विभागातील भ्रष्टाचाराची खोलवर जाऊन काढलेली माहिती व त्याचा पाठपुरावा, काही दोषींची उचल बांगडी तसेच निलंबनापासून बडतर्फ होईपर्यंत बातमीपत्र, आरोग्य शासन पत्र व्यवहार, बोगस कंत्राटदार, जीएसटी न भरता व मॅनेजकडून मिळवलेली करोडो रुपयांची कामे न करता तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक यांनी पूर्ण बिले अदा केली व पुन्हा त्याच नालायक कंत्राटदारांना दुसऱ्याच्या नावे पुन्हा कामे दिली. याची पोलखोल पुढील प्रत्येक सत्रात पहा. भ्रष्टाचाराचे माहेरघर म्हणून जिल्हा सामान्य रुग्णालयाची ओळख दूरपर्यंत झाली आहे. अनेक वर्षांपासून एक वीजतंत्री खुर्चीला चिकटलेले असून त्यांना लोकप्रतिनिधीचे अभय असल्याचे म्हटले जात आहे. पात्रता नसताना ते मलिदा खाऊन भ्रष्टाचार करत असल्याचा आरोप करण्यात येत आहे. बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात वीजतंत्री असूनही अतिमहत्वाच्या जबाबदार विभागात व जिल्ह्यातील सर्व विभागातील अत्यंत महत्त्वाचे बिल व मलाईवाली फाईल असं टेबल शिक्षण पात्रता नसलेल्या वीजतंत्री यांच्याकडे कित्येक वर्षांपासून वरिष्ठ आणि कनिष्ठ अधिकाऱ्यांच्या मर्जीत व संगनमताने देण्यात आला आहे. या पदासाठी राजकीय आर्थिक वजनाचा दबाव टाकून मलिदा खात असल्याची खळबळजनक माहिती समोर आली आहे. नुकतेच नियुक्त झालेले कर्तव्यदक्ष जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर बिराजदार यांनी जिल्हा सामान्य रुग्णालयातील शिक्षण पात्रता नसलेल्या त्या अधिकारी किंवा कर्मचारी तसेच वर्षानुवर्षे एकाच ठिकाणी ठाण मांडून बसलेल्या डेप्युटेशनच्या नावाखाली वेगवेगळ्या विभागातील त्या अधिकाऱ्यांची त्वरित बदली करावी व त्यांना शासनाकडून मिळत असलेला दरमहा पगार, त्यांची आजची मालमत्तेची त्वरित चौकशी करून त्यांच्यावर फौजदारी कारवाई करून त्यांना बडतर्फ करा, अशी मागणी जिल्हाभरातून जोर धरत आहे. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.